नमस्कार, मी देवा राखुंडे. Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सध्या कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी कृषी महोत्सव पार पडतोय आणि जर आपण बघितलं तर या ठिकाणी विविध प्रकारचे घोडे जे आहेत ते या बाजारामध्ये दाखल झाले आहेत. Indapur बाजार समितीकडून माजी सभापती आणि जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक Appasaheb Jagdale यांच्या नेतृत्वाखाली हा घोडे बाजार या ठिकाणी भरवला जातो आणि दोन हजार सतरा साली याची सुरुवात झाली. खरं तर हे यातील प्रमुख वैशिष्ट्य असतं. या वर्षी देखील हा घोडे बाजार या ठिकाणी सुरू झालेला आहे. बावीस तारखेला राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते आणि दत्तात्रय भरणे जे राज्याचे क्रीडा मंत्री आहेत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे या कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालं. माझ्याबरोबर आप्पासाहेब आहेत. आप्पासाहेब नमस्कार.
नमस्कार.
काय या वर्षीचा कृषी महोत्सव कसा असणार आहे, काय खास असणार आहे?
आपण सालाबाद प्रमाणे हा कृषी महोत्सव साजरा करतो. या वर्षीचा कृषी महोत्सव या कारणानं आज हे झालेला आहे की खऱ्या अर्थानं प्रत्येक वर्षी वेगवेगळं काय करण्याची मानस हा कृषी उत्पन्न बाजार समितीत आहे. या वर्षी आम्ही आपण पाहिलं, आज आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जी कपिलाची पैदास चालली, कपिला कपिला लोक करतात, आमच्या दारात कपिला गाय असली पाहिजे.
बरोबर.
आणि प्रत्येकाची भावना झाली की कपिला गाय आपल्या दारात असावी, याकरता म्हणून महाराष्ट्रात प्रथमच आम्ही पहिल्याच दिवशी बावीस तारखेलाच आपण कपिला गायींना, कपिला गाय असेल, कपिला बैल असेल, कपिला खोंड असेल, कपिला कालवड असेल, आदत असेल, सायदात असेल, वर्षाच्या आतील असेल, जुळाक असेल, अशांचं पहिल्याच दिवशी आपण प्रदर्शन म्हणजे त्या ठिकाणी ठेवलं, त्यांना बक्षीस आपण दिली.
हम्म
आणि येत्या सव्वीस तारखेला आपण या सर्व जनावर आज आपण काल आपला आदतचं खिल्लारमध्ये कोसा आणि काजळा या दोन्हीचं काल आदतचं आपण हे ठेवलं होतं, बक्षीस ठेवलं होतं, त्यातून आपण सिलेक्ट केली.
हम्म बरं बरं.
आज दोन दात आहे, उद्या चार दात आहे आणि शेवटच्या दिवशी जुळाक आणि सहा दात आहे.
हम्म
म्हणजे अशी अशी आपण हे ठेवले. आणि शेवटच्या दिवशी विशेष करून महाराष्ट्रातली एक नंबरची जनावरं जिथे आपण सिलेक्ट या ठिकाणी केले, ते शेवटचे ज्यांचे नंबर आले त्यांना आपण एक बक्षीस म्हणून एक गदा आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना चॅम्पियन म्हणून आपण त्यांना एक पारितोषिक त्या ठिकाणी देणार आहोत.
ज्याचे प्रामुख्याने नंबर आले, हा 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 कोण उपस्थित राहणार आहे विशेष या शेवटच्या वितरणात?
विशेष उपस्थित राहणार की ते अजित अजितदादा आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील भरणे मामा, दत्ता मामा भरणे हे त्या दिवशी सव्वीस तारखेला उपस्थित राहणारच आहेत. आणि त्यांच्या समक्षच आपण त्या ठिकाणी सर्व जनावर उभा करून शेवटी लोकांना समजेल, लोकांना माहिती होईल अशा प्रकारच्या जनावरांची माहिती या माध्यमातून त्यांना मिळेल.
साहेब, खरं तर निमित्त असतंय कृषी प्रदर्शनाचं, जेणेकरून लोकांना याची माहिती व्हावी आणि लोकांपर्यंत नवनवीन तंत्रज्ञान पोहोचावं.
हा
दोन हजार सतरा साली तुम्ही खरं तर पहिल्यांदा या बाजार समितीच्या माध्यमातून घोडे बाजार सुरू केला आणि पुणे जिल्ह्यातील ही एकमेव बाजार समिती आहे की जी बाजार समिती घोडे बाजार सुरू करते.
हा एक एकमेव बाजार. हो, एकमेव. हो हो.
यंदाचा घोडे बाजार काय म्हणतोय?
यंदाचा घोडे बाजार एकदम चांगला त्या ठिकाणी विक्री झाली.
हम्म
म्हणजे घोडे आल्या आल्या उतरल्या उतरल्या विक्रीला सुरुवात झाली.
ओपनिंगच्या अगोदर सुरू.
म्हणजे आम्हाला सुद्धा विकलेली घोडे कळाली नाही, ओपनिंगच्या अगोदर घोडे गेले ते सगळ्याला माहित आहे.
<laughs> बर बर
हा, म्हणून आम्ही ह्या या परिसरामध्ये आणले, तिकडे घोडे विकत विकत चालले. आता तुम्ही बघा ना, म्हणजे
हा हा म्हणजे मार्केट विक्री जी आहे ते चालू आहे. काय दरापर्यंत घोडे विकले जातात सध्या इथे?
आता इथं माझ्या माहितीप्रमाणे नाही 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 जाती दाखल म्हणजे अनेक जाती घोड्यामध्ये आहेत की क्रॉस बी जाती आहेत, त्याच्यामध्ये सिंधी, मारवाड, त्यानंतर पंजाबचे हे आहेत आणि अनेक म्हणजे चार पाच जाती आहेत.
कोणत्या जाती दाखल आहेत इथे झाल्या? हम्म बरं. हम्म
त्याच्यापैकी साधारण दहा लाखापर्यंतचे घोडे इथं विकले, दहा लाखापर्यंत, म्हणजे एक घोडा दहा लाख.
बरं. तर सारंगखेडाचा बाजार जो असतो तो प्रसिद्ध असतो, विशेष करून अकलूजचा एक बाजार थोडाफार प्रसिद्ध त्या मानाने असतो आणि त्या खालोखाल आता पुणे जिल्ह्यातील हा एकमेव बाजार प्रसिद्ध.
हा हो हो Indapur ला.
कोणत्या राज्यातून कोणत्या भागातून घोडे इथे येत असतात, बाजार समितीमध्ये दाखल होतात?
हा, बाजार समितीमध्ये महाराष्ट्रातून घोडे येतात.
हम्म
आता काय करतात, आंध्रातली लोक येतात, ती घोडी इथं विकतात आणि परत दुसरी घेऊन जातात.
हम्म
त्यानंतर कर्नाटकातली लोक येतात, आता आलेले आहेत काही घोडी आणतात, एखाद दुसरं परत विक्री करून ते घेऊन जातात, काही विक विकतात, असा असा एक आहे. त्यानंतर गुजरातमधनं काय येतात, मध्य प्रदेशमधनं काय येतात आणि काही घोडी युपीची तर हे घोडे आहेतच. म्हणजे
महिनाभर हे सगळं चालवणं सोपं नसतं, दमछाट होती का?
हा
कारण हे सगळं चालवायचं म्हणजे सोपं नाही ना, कारण हे बाजार एवढा मोठा करोडोचे उलाढाल आणि सुविधा मिळायला पाहिजेत.
एक मिनिट दमछाक नाही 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 दमछाक कधी होते ते की खऱ्या अर्थानं ज्या आपण कष्टानं हे करतो त्यावेळेस दमछाक होत नाही.
हा
मनापासून करायचं म्हणलं की दमछाक होत नाही.
बरं.
कुठलीही गोष्ट मनापासून करायची आणि प्रामाणिकपणे करायची.
हा खरंय.
शेवटी आता हे विद्यार्थी तुम्ही बघा, इकडे तुम्ही कॅमेरा दाखवा, ह्या बालगोपाळांना हे ह्या गोष्टी बघायला पाहायला मिळतात का?
हा
ही मुलं सारंगखेड्याला जाऊ शकत नाहीत.
नाही जाऊ शकत.
हा, आज ह्या परिसरातली मुलं शाळा येतात, लहान लहान मुलं येतात.
हम्म
आज वेगळे वेगळे कृषी प्रदर्शन मध्ये वेगळं त्यांना आपण एक स्टेज उपलब्ध करून दिले, त्या स्टेजवरती सांस्कृतिक कार्यक्रम पाहतात.
हम्म सांस्कृतिक कार्यक्रम पार पड कलागुणांना वाव मिळतो त्यांचा.
या जनावर माहित आहे का तुम्हाला सुद्धा? तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला घोड्याच्या जाती माहित आहेत का?
बरोबर. नाहीत म्हणून तुम्हाला विचारतोय.
नाही, ऐका ना.
<laughs> हा
आणि विशेष करून जनावर जर माहित आहे का, आपण शेतकरी, पण आपण लहानपणापासून आपल्या काळामध्ये गाई म्हैस दारात असायची.
खरंय.
आज किती लोकांच्या घरामध्ये गाई आहे, किती लोकांच्या ह्याच्यामध्ये, आणि केंद्र शासनाने गायला एक चांगला दर्जा दिलाय आणि ह्या दर्जाचं या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून लोकांच्या घरोघरी ही देशी गाय सांभाळली जाईल हा सुद्धा हेतू ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमात आहे.
आता तर राहिला नाही. बरोबर. बरं.
आता आपण तिथं तुम्ही आपण इकडे बघतोय जनावर, आतमध्ये वेगवेगळे अवजार आलेले आहेत, वेगवेगळे कीटकनाशके आले आहेत की जेणेकरून काही स्वतः बनवलेल्या लोकांनी कमी पैशामध्ये त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन वाढतंय, पेरूचं उत्पादन वाढतंय.
बरोबर. बरोबर
जिथं हजार रुपये जायचं तिथं दोनशे रुपयामध्ये काय औषधं मिळणार ही जर शेतकऱ्याला माहिती झाली तर त्या लोकांना कॉन्टॅक्ट करून ती लोक आपल्या शेतीमध्ये बचत करू शकतात,
बरोबर आहे. तर आपण पाहिलं की कृषी प्रदर्शन म्हटलं की एखादी संस्था किंवा एखादा मंच त्याचं आयोजन करत असतो. मात्र Indapur कृषी उत्पन्न बाजार समिती ही एक अशी एकमेव बाजार समिती जी आहे ज्या बाजार समितीनं Appasaheb Jagdale यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही एका छताखाली साधलंय, ज्यामध्ये नवनवीन तंत्रज्ञान, शेतीतलं नवनवीन अवजार, नवनवीन आधुनिक तंत्रज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याबरोबर आता आप्पासाहेब म्हणल्याप्रमाणे देशी गोवंश हा शेतकऱ्यांच्या दारापुढे दिसला पाहिजे आणि तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे करत असताना घोडा, आता घोडा हा काय पाळीव प्राणी जरी असला तर प्रत्येक माणूस तो घरी घेऊ शकत नाही, पाळू शकत नाही.
घेऊ शकत
आप्पासाहेबांच्या घरी घोडा आहे, एक नाही दोन आहेत, चार आहेत आणि सकाळची एक राईड मारूनच ते घराबाहेर पडतात. पण हे सर्वांना शक्य नाहीये.
शक्य
मात्र आजकाल इथल्या लोकांना, ग्रामीण भागातील खेड्यातील मुलांना देखील हे घोडा, त्याच्या जाती, कोणते वेगवेगळे प्रकार त्यामध्ये आहेत, जाती आहेत हे माहीत झालं पाहिजे. आणि यासाठीच दोन हजार सतरा पासून Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीनं हा घोडे बाजार देखील या ठिकाणी सुरू केला.
लग्नाला लागतात.
यामध्ये प्राधान्य त्यांनी जे दिलं ते या ठिकाणच्या जी जाती आहेत त्या जाती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. पैशाला महत्व न देता त्याची उलाढाल कितीचे हे न बघता हा व्यापार चालला पाहिजे, तो व्यापार टिकला पाहिजे आणि आपल्या खेड्यामध्ये तो चालला पाहिजे, याला प्राधान्य आप्पासाहेबांनी दिलं. तोच आता घोडे बाजाराची परंपरा आहे, ती आता सात आठ वर्ष झालं पुढे चालू आहे आणि आणखीन पुढे यामध्ये त्यात वाढ करण्याचा त्यांचा मानस आहे.